ahmednagar शहरातील बुरुडगाव रोड परिसरात आमदार sangram jagtap यांच्या माध्यमातून आणि माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या म्युझिकल फाउंटन गार्डनचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झालाय. पुणे मुंबई शहराच्या धर्तीवर आपल्या ahmednagar शहराचा कायापालट झपाट्यानं होत असून अनेक विकासाची कामं मार्गी लागतायत. राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नगर शहरासाठी मोठा निधी प्राप्त करून तो महानगरपालिकेला वर्ग केला जातो. त्या माध्यमातून महापौर, उपमहापौर तसेच नगरसेवकांच्या माध्यमातून ahmednagar शहरातील विविध प्रभागात त्याचं समान वाटप करत शहरातील प्रत्येक भागाचा सर्वांगीण विकास साधण्याचं काम होतं. शहरातील प्रत्येक प्रभागात समान विकास साधण्याकरिता माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी कायम मेहनत घेतली. नगरमध्ये दोन म्युझिकल फाउंटन मंजूर झाले असून त्यातील एक बुरुडगाव रोड येथील साईनगर गार्डनमध्ये बसवण्यात आलाय, तर दुसरा लवकरच सावेडी परिसरातील गंगा उद्यान येथे बसविण्यात येणार असल्याने शहराच्या विकासात आणखी भर पडणार आहे. म्युझिकल फाउंटनच्या माध्यमातून शहराच्या पर्यटनाला चालना मिळेल. तसेच माजी उपमहापौर गणेश भोसले हे नवनवीन संकल्प मांडणारे नेतृत्व आहे. बदलत्या नगरच्या दृष्टीने नगरकरांच्या हक्काचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आता लवकरच आरोग्य सेवेत दाखल होईल. नागरिकांनी एकत्र येण्याकरिता ज्याप्रमाणे लोकमान्य टिळक यांनी गणेशोत्सव सुरू केला, त्याचप्रमाणे घरगुती गणपती विसर्जनासाठी नगर शहरात पहिल्यांदाच माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी हौदाची संकल्पना आणली. त्यानंतर संपूर्ण शहरात हा उपक्रम राबवत मोठ्या उत्साहात नागरिक एकत्र येत गणेश विसर्जनाचा उपक्रम साजरा करू लागले, असं प्रतिपादन आमदार sangram jagtap यांनी केलं. ahmednagar शहरातील बुरुडगाव रोड परिसरातील साईनगर येथे आमदार sangram jagtap यांच्या माध्यमातून आणि माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या ahmednagar जिल्ह्यातील पहिल्या म्युझिकल फाउंटन गार्डनचं उद्घाटन आमदार sangram jagtap आणि अभिनेत्री सुरभी हंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, मनपा अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, मीना चोपडा, संजय चोपडा, अविनाश घुले, विपुल शेटिया, प्राध्यापक माणिकराव विधाते, संजय शेंडगे, गणेश कवडे, सचिन शिंदे, संतोष गणाप्पा, अजिंक्य बोरकर, समद खान, आरिफ शेख, भा कुरेशी, विजय गव्हाडे, गौरी बोरकर, संगीता भोसले, अरविंद शिंदे, संभाजी पवार, वैभव ढाकणे, दत्ता खैरे, सागर गुंजाळ, संतोष ढाकणे, संतोष भोसले, नामदेव भोसले, निलेश मदने, सुनील भोसले, विजय फुलसौंदर आदींसह मान्यवर प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
यावेळी बोलताना माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले, गेल्या तीस पस्तीस वर्षापासून राजकीय इच्छाशक्ती अभावी शहराचा विकास खुंटला होता. मात्र नगरकरांनी शहर विकासाचा मुद्दा हाती घेऊन आमदार संग्राम जगताप यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं. त्यानंतर आमदार संग्राम जगताप यांनीही नगरकरांच्या विश्वासाला कधीही तडा न जाऊ देता अहोरात्र शहर विकासाचा ध्यास घेऊन काम करत राहिले. जी कामं तीस पस्तीस वर्षापूर्वी व्हायला हवी होती ती आज आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून पूर्ण होत असताना दिसतंय. राज्य सरकारकडून तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून शहरी विकास साधला. आज नगर शहरातून इतर ठिकाणी स्थायिक झालेले नगरकर आता बदलत्या नगरने पुन्हा एकदा शहरात वास्तव्यास येण्यास उत्सुक आहे. आमदार जगताप यांच्या माध्यमातून अनेकांनी नगर बदलतंय अशी भावना व्यक्त केली. आपल्या प्रभागातही मोठी विकास कामे झाली असून प्रभागातील रहिवाशांनी प्रभाग स्वच्छ, सुंदर आणि हरित ठेवण्यासाठी सहकार्य करावं. इथून मागे नगरकरांना कुटुंबासोबत मनोरंजनासाठी शहरात कुठेही चांगलं उद्यान उपलब्ध नव्हतं. मात्र आमदारांनी शहरातील उद्यानांना पुनर्जीवित केलं असं ते म्हणाले. दरम्यान अभिनेत्री सुरभी हांडे यांनी नगर शहर खरंच बदलतंय अशी भावना व्यक्त करत, यापूर्वी मला नगर शहरात अनेकदा येण्याचा योग आला, मात्र मी ज्यावेळी नगर शहरात येत असते त्या प्रत्येक वेळी मला नगर शहरात काही ना काही बदल झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे नक्कीच आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून ahmednagar शहरात मोठी विकासाची कामे होत असल्याने नगरकरांमध्ये समाधानाची भावना दिसून आली. तर यावेळी बोलताना माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे म्हणाले की पूर्वी नगर शहराची ओळख एक खेडे म्हणून होती, पण आमदार संग्राम जगताप यांनी गेल्या दहा वर्षात केलेल्या विकास कामांमुळे शहराची ओळख आज बदलतं शहर अशी झाली आहे. पूर्वी नगरमध्ये चांदबिबी आली तरी ती चुकणार नाही असं म्हटलं जायचं, मात्र आता मोठे बदल झाल्यानं नगर शहरात ती नक्कीच चुकेल असं ते म्हणाले. तर या कार्यक्रमादरम्यान म्युझिकल फाउंटन बनवणारे गणेश चवणके, भिंतीवरील व्यक्तिचित्र बनवणारे अमोल खरात, तसेच बैठक व्यवस्था आणि इंटेरियर डिझाईन करणारे कार्तिक भोसले यांचं यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील भोसले, निलेश मदने, नामदेव भोसले, विजय खोबरे, पंकज भोसले, संतोष भोसले, धीरज काळे, सुनील फुलसौंदर, धनंजय भोसले, सूरज भोसले, चेतन अग्रवाल, कार्तिक भोसले, शुभम रेपाळे, हर्षल अग्रवाल यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं की त्यांचा प्रजासत्ताक दिनानिमित्त वाढदिवस आणि खरोखरच त्यांचा प्रजासत्ताक दिनानिमित्त वाढदिवस आहे, पण त्यांचं काम सुद्धा त्या दिशेने आपल्याला दिसतंय.
marathi कळते का? हा ताई.
तर त्याबद्दल मी त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आजच्या कार्यक्रमाप्रसंगी ज्यांच्या हस्ते याचं उद्घाटन आहे असे या असलेले आमदार sangram jagtap आणि उपस्थित सर्व, फार काही वेळ मी आपल्याशी संवाद करणार नाही, कारण की आयोजकांनी सांगितलेलं आहे की मला नागरिकांकडून माहिती घ्यायची आहे. होता का? हा? तर आज आपण जसं म्हणतो ना की उकांड्याची सुद्धा लाईट जाते, पण इतकी लाईट गेली मी कधीच पाहिली नाही. तर असं काम हे भोसले साहेबांचं आहे. आणि तसंच त्याचबरोबर त्यांचे सहकारी नीरज असतील, प्रकाशजी भागानगर साहेब असतील, संजयजी चोपडा साहेब असतील, आमचे शीतलवणी असतील, यांचं काम प्रभागासाठी अतिशय चांगलं आहे. आणि त्यांच्या कामातून नगर शहरामध्ये प्रभाग क्रमांक चौदा हा एक वेगळी ओळख निर्माण होतो. आताच आम्ही आमच्या सहकाऱ्यांबरोबर गाडीतून येत असताना त्यांना सांगितलं की ते मला म्हणले की ह्या भागात आल्यानंतर ह्या रस्त्यावर कॅटाय लाईटी सगळं दिसतंय. म्हणलं नुसतं कॅटाय लाईटी नाहीये, जे झाडं काही म्हणजे काही जे खरे झाडं आहेत आणि काही आर्टिफिशियल सुद्धा झाडं या ठिकाणी लावले. म्हणजे इतकं सुंदर काम या भागात चालू आहे. आणि या भागासाठी आमदार sangram jagtap मार्फत मध्ये दिव्य मराठीला त्यांनी ऍड दिली. ते मी ऍड पाहिल्यानंतर त्या दिव्य मराठीला पाहिलं.
जय मल्हारच्या अभिनेत्री हंडेताई, आमच्या नगर शहराचे आमच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष आमचे संपतराव बारसकर साहेब, तसेच विधाते सर, आमचे मित्र आवितात्या घुले, तसेच दत्ता पाटील खैरे, प्रकाशजी भागानगरे साहेब, समदभाई शेख, भा शेख, भा शेठ आमचे आरिफभाई शेख, विपुलभाई शेटिया आणि सर्वच जे जे या ठिकाणी मान्यवर आहेत त्या सर्वांचं मी धन्यवाद करतो, आभार मानतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमला आणि आपल्याला हे फाउंटन सुरू झालेलं पाहायचं आहे. हे फक्त माझं मी पाच मिनिटं बोलतो, जास्त बोलणार नाही. त्याच्यानंतर आमदार साहेब बोलतील आणि नंतर हंडेताई बोलतील आणि लगेच सुरू होईल. गेल्या सहा ते आठ महिन्यामध्ये हे सगळं आपण तयार केलं. या आठ महिन्यामध्ये पहिले या ठिकाणी गार्डन होतं, पण नगर शहरामध्ये, नगर शहरात नाही तर नगर जिल्ह्यात हे असं फाउंटन तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ते पाहायला मिळतंय आपल्या शेजारी, आपल्या घराजवळ, आपल्या प्रभागामध्ये. हे आपलं सर्वांचं भाग्य आहे, एक आनंदाची गोष्ट आहे. एक चांगली वास्तू, चांगला विषय आपल्या जवळ या ठिकाणी येतोय. त्याचप्रमाणे आपल्या पलीकडे सारसनगरमध्ये एक आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी तयार करतोय. एक पाच सात कोटी रुपये खर्च करून आमदार साहेबांनी त्या ठिकाणी ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि पुढच्या एक सहा ते आठ महिन्यामध्ये ते पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे एक सव्वीस कोटी रुपयाचं हॉस्पिटल आपल्या प्रभागामध्ये, आपल्या वार्डामध्ये तुमच्या जवळ या ठिकाणी होतोय. गेले पन्नास वर्ष आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, पण पन्नास वर्षाच्या काळामध्ये एक हॉस्पिटल महापालिकेचं कोणी उभ्या करू शकलं नाही. म्हणजे मंत्री संत्री सगळे झाले, पण एक साधी गोष्ट होती की सर्वसामान्यांना, गोरगरीब माणसांना इथं हॉस्पिटलची सोय या ठिकाणी महापालिकेच्या वतीने करायला पाहिजे, तर ते कोणाच्या लक्षात नाही आलं किंवा त्यांना करूशी वाटलं नाही किंवा करता आलं नाही. पण ते काम आपल्या आमदार साहेबांनी या ठिकाणी सव्वीस सत्तावीस कोटी रुपयाचं हॉस्पिटल या ठिकाणी आपल्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी या ठिकाणी आपल्याला उभा करतायत. आता त्याचे पाच स्लॅब पडलेले आहेत. आमचा मानस आहे की पुढच्या एक दोन चार महिन्यामध्ये खालचे दोन फ्लोअर त्याची ओपीडी आपल्याला सुरू करायची आहे, जेणेकरून आपल्याला एक दहा वीस रुपयाचा एक केस पेपर काढला तर त्या ठिकाणी आपला उपचार होणार आहे. आतापर्यंत बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल होतं, ते बी त्यांनी दान दिलं होतं बाळासाहेब देशपांडेंनी, म्हणून तेवढं एकच हॉस्पिटल पालिकेचं होतं. पण हे आता पालिकेचं आणि आपलं हॉस्पिटल ते होतंय ते आमदार साहेबांच्या माध्यमातून. आणि फाउंटन तुम्ही बोर्डगावचा रोड पाहिला असेल म्हणजे आता सगळे कारंजे म्हणा, स्टॅच्यू म्हणा, सगळ्या चौका चौकात उभा राहतोय. आनंद ऋषीचा रोड म्हणा, आपला बोर्डगाव रोड मधला रोड, चंदन इस्टेटचा रोड म्हणा, हे सगळे कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत. टिळक रोड म्हणा, आंबेडकर पुतळा ते माळीवाडा हा रोड, म्हणजे ह्या भागातले सगळे रोड कॉन्क्रिटीकरणाच्या कामातून माध्यमातून या ठिकाणी एक चांगला लुक ह्या भागाला आलेला आहे. आता काल एक आमच्या ताई मला बोलल्या की माझे भाऊ या ठिकाणी येत आहेत, ते बाहेर गावून आले का ते दरवेळेस म्हणतात इथं काहीतरी नवीन होतंय ताई, दर चक्करला आम्ही आलो का या ठिकाणी नवीन होतंय. आता कालच ते मला या ठिकाणी बोललाय, आम्ही चार सहा महिन्याने आलो का इथं वेगळा काहीतरी दिसतंय. म्हणजे आपला प्रभाग आपल्याकडे पाहुणे रावळे आले तर निश्चितच सांगतात की आपलं काहीतरी तुमच्या या ठिकाणी बदल होतोय, चांगला सुंदर भाग या ठिकाणी तयार होत आहे. पण ह्याच्यामध्ये आपल्याला तुमची सर्वांची मदत हवी आहे, आपली सर्वांची साथ हवी आहे. आपला प्रभाग स्वच्छ सुंदर ठेवण्याकरता आपण सुद्धा तेवढी काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. बरेच ठिकाणी काही काही ठिकाणी आपली कचरा गाडी रोज येते, तरी काही ठिकाणी कचरा पडतो.
काही लोकांना, महिलांना कंटाळा असतो, कचरा गाडी आल्यावर ते बाहेर येत नाही. कचरा गाडी गेली की नंतर कधीतरी जाताना त्यांच्या मिस्टरांकडे पिशवी कॅरी बॅग मध्ये द्यायचं आणि त्या मिस्टरांनी चालता चालता गाडीवर टू व्हीलरवर कुठेतरी फेकायचं. कृपया करून असं काही करू नका. आपला प्रभाग स्वच्छ सुंदर आणि आमदार साहेबांना आपल्याला दाखवून द्यायचंय की नगर शहरामध्ये कोणता स्वच्छ आणि सुंदर भाग असेल तर तो आपला भाग आहे. हे सगळ्यांनी आपल्यानी सगळ्यांनी ही संकल्पना आपल्या मनात घ्यायची आहे. आणि हा आपला भाग नगर शहरामध्ये संपतराव सुद्धा म्हणले पाहिजे, आता ते म्हणले ते सुद्धा म्हणले पाहिजे तुमचा भाग एक नंबर आहे. संपतराव, आम्ही हा पंचवीस पन्नास वर्ष नगर शहराचा कचरा सोसलेला इथं. नगर शहराचा अन्यथा या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड होतं. पूर्ण नगर सिटीचं कचरा ह्या ठिकाणी आपण बसलो, या ठिकाणी तो कचरा होता. ही बिल्डिंग दिसती समोर, इतके मोठाले डोंगर कचऱ्याचे होते. ते सगळं काढून आज आपण या ठिकाणी हा भाग पाहतोय. एक सुंदर भाग या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. आणि हे सगळं काही झालंय आपल्याला ते आमदार साहेबांच्या सहकार्यामुळं. कारण आपल्याला सगळे नगरसेवक असतात, सगळ्यांना वाटतं आपल्याला आपला प्रभाग स्वच्छ असावा, आपला रोड चांगले असावा, आपल्या प्रभागात हे असावं, पण त्याला त्याचा नेता त्या पद्धतीने त्याच्या पाठीशी असला पाहिजे. आमचे एवढे नगरसेवक होते, सगळ्यांना वाटतं आपल्या रोड चांगला असावा, सगळ्यांना आपले चांगले प्रभाग असावा, कोणाला वाटत नाही. पण इथून मागच्या काळामध्ये जे झालं नाही ते आता ह्या पाच दहा वर्षाच्या काळामध्ये आमदार साहेब असल्यापासून आपल्याला हे सगळे विकास कामं दिसायला लागलेले आहेत.
व आपल्या ahmednagar शहराचे लोकप्रिय उपमहापौर यांचा वाढदिवस आणि या दोन्हीचं औचित्य साधून आज आपल्या नगर शहराचा नव्हे तर नगर जिल्ह्याचा पहिला म्युझिकल फाउंटन त्याचा उद्घाटन व लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाला मंचावर उपस्थित असणाऱ्या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असणाऱ्या सिने अभिनेत्री सुरभी हांडे, त्याच प्रकारे मंचावर उपस्थित असणारे सत्कार मूर्ती लोकप्रिय उपमहापौर भोसले साहेब, नगरचं ग्रामदैवत असणाऱ्या विशाल गणपती या देवस्थानचे विश्वस्त सन्मान्य विधाते सर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर, या भागाचे लोकप्रिय आणि अवितात्या एनी टाइम अवेलेबल असणारे नगरसेवक, मोबाईल नाही जे एनी टाइम एटीएम म्हणतात त्यांना इथं, असे प्रकाशरावजी भागानगरे साहेब, जिल्हा हमाल पंचायतचे अध्यक्ष व स्थायी समितीचे माजी सभापती अवितात्या घुले, दत्ता पाटील खैरे, उपस्थित असणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्या संगीताताई भोसले, त्याचप्रमाणे उपस्थित असणाऱ्या महिला बाल कल्याण समितीच्या सभापती मीनाताई चोपडा, कार्यक्रमाला उपस्थित असणारे राष्ट्रवादीचे माजी गटनेते व विद्यमान नगरसेवक समदभाई, नगरसेवक विपुलभाई शेटिया, आरिफभाई, त्याचप्रमाणे नगरसेवक विजूदादा गव्हाळे, माजी नगरसेवक अरविंदजी शिंदे सर, उपस्थित असणारे अजिंक्यजी बोरकर साहेब, उपस्थित सर्व विविध पक्षांचे सर्व पदाधिकारी, अनेक पदाधिकारी, विविध पक्षाचे लोक सकाळपासून भोसले साहेबांना शुभेच्छा देऊन या ठिकाणून गेले आहेत आणि अजूनही बरेच मंडळी येत सुरू आहे. मी फार वेळ आपला कोणाचाही घेऊ इच्छित नाही, कारण की आपण सर्वजण अगदी साडेसहा सात वाजल्यापासून आपण आतुरतेने या म्युझिकल फाउंटन सुरू होण्याची वाट पाहत आहात. खरं तर या लोकांनी आपल्या प्रभागाविषयी, शहराविषयी माहिती थोडक्यामध्ये आपल्या सर्वांसमोर मांडली आहे. पण खरं तर या म्युझिकल फाउंटनची संकल्पना ही बागानगरे साहेब आमची गेल्या बऱ्याच वर्षापासूनची होती, पण दुर्दैवानं आपल्याला याला मोठा निधी हा उपलब्ध होऊ शकला नाही. ज्या वेळेला निधी उपलब्ध झाला हर्षदजी, तर आम्हाला जागा उपलब्ध होत नव्हती. आणि मग भोसले साहेबांना मी म्हणलो की साहेब आपल्याला चांगली जागा पहा. ते जी म्हण आहे marathi हिंदीमध्ये, तर तशा प्रकारे त्यांनी सांगितलं की जागा आपल्याकडे असताना तुम्ही सापडता कशाला. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की आपलं साईनगरचं हक्काचं उद्यान असलेल्या उद्यानामध्ये आपण हे म्युझिकल फाउंटन करूयात. आणि म्हणून आपल्याकडे आज या साईनगरमध्ये खरं तर त्यांच्या संकल्पनेतून आम्ही फक्त बागानगरे साहेब संकल्पना मांडली आणि निधी उपलब्ध केला, पण याचं ही सर्वत्र श्रेय या ठिकाणी या भागाचे लाडके नगरसेवक उपमहापौर भोसले साहेबांच्या संकल्पनेतून हे खरं तर उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून याला त्यांनी फाउंटनचं काम सुरू झालं, तुमचे बागानगर साहेब तुमचे पाहुणे चवणकेंनी काम सुरू केलं, पण भोसले साहेब म्हणले की आता याला फाउंटन जर सुरू झाला तर लोकांना बसण्याकरता गॅलरी लागेल आणि एखाद्याचा छोटा मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम जर असला तर त्याला स्टेजची देखील संकल्पना ही आपली लागणार आहे. आणि म्हणून या सगळ्या नंतरच्या संकल्पना असतील ते चांगल्या प्रकारचा आज याच्यावरती रंगरोगटी असेल, ही सगळी संकल्पना भोसले साहेबांची होती. आणि म्हणून आता त्यांनी ठरवलंय की आता याला रोज चालवायचं नाही, कारण इथं सगळा रेसिडेन्शियल एरिया आहे, पण नागरिकांना देखील याचा त्रास होता कामा नये. आणि म्हणून ह्या याचा काही ना काही एक वार ठरवणार आहेत, आठवडा ठरवणार आहेत आणि त्या प्रकारे त्याची सगळी सुरुवात ते भोसले साहेब सांगतील कशा प्रकारे चालवायचं. आणि म्हणून आपल्याकडे आता आपण बऱ्याच वेळा पाहतो की आज या शहरामध्ये अनेक वेगवेगळे काम.
हे आपल्याला सुरू होत असताना पाहायला मिळतात. आज हे जिल्ह्याचं पहिलं म्युझिकल फाउंटन आहे आणि दुसरं देखील भोसले साहेब आपण करणार आहोत तात्या, ते म्हणजे सावडी परिसरामध्ये असणाऱ्या गंगा उद्यानमध्ये, ते देखील आता आपलं मंजूर झालेलं आहे. त्यामुळे बागराज साहेब तुम्ही तुमच्या पाहुण्याला सांगून टाका आता त्याचं देखील काम ते आता लवकर सुरू करा की जेणेकरून आपल्याला दुसरा म्युझिकल फाउंटन जिल्ह्यातला हा आपल्याला तो करता येईल. तर आज खरं तर भोसले साहेब आज वाढदिवस आहे तुमचा आणि नेहमीच आपल्याकडे आपण पाहतो विपुल भाई, गणेश उत्सव सगळ्यात मोठा उत्सव असतो. आपले अगदी लोकमान्य टिळकांनी एक वेगळी परंपरा या maharashtra मध्ये उभ्या maharashtra ला दाखवली इंग्रजांच्या काळापासून की लोकांना एकत्र आणायचं असेल तर गणेश उत्सव आपण सुरू केला पाहिजे. आणि त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव त्या काळामध्ये सुरू केला. इंग्रजांच्या काळामध्ये लोकांना एकत्र येता येता येत नव्हतं आणि म्हणून लोकमान्य टिळकांनी एक नवीन संकल्पना सुरू केली ही गणेश उत्सवाची. आणि म्हणून आपण पाहतो की त्यावेळेला आपल्याकडे देखील एक वेगळी परंपरा होती की दोनच ठिकाणी गणेश विसर्जन व्हायचं, एक तर अमरधामच्या मागच्या बाजूला आणि दुसरं व्हायचं पाईपलाईन रोडला यशोदनगरला. पण ह्या नगर शहरामध्ये कुठं जरी आपल्याकडे छोटे छोटे गणेश विसर्जनाचे कुंड झाले पाहिजेत ही पहिली संकल्पना पावित्र्य राखून कुणी सुरू केली असेल तर ती देखील या साईनगरच्या बाहेर आर सी सी हाऊस उभा करून ही गणेश भोसले साहेबांनी इथं जवळपास पंधरा ते अठरा हजार लोक म्हणजे पंधरा ते अठरा हजार कुटुंब हे गणेश विसर्जनाकरता या ठिकाणी येतात. आणि त्याच्यानंतर आता बारसकर साहेब तुम्ही देखील त्यांचं पाहून त्या भागामध्ये सुरू केली आणि म्हणून असं बागानगर साहेबांनी तिथं सारसनगरच्या पुलापाशी केली. असं आता हे नंतर सुरुवात झाली, पण नवीन नवीन संकल्पना मांडणारं हे नेतृत्व आहे. भोसले साहेब तुम्ही मागाशी सांगितलं हॉस्पिटलचं, दत्ता पाटील हॉस्पिटलची देखील तशीच परिस्थिती होती की अगदी साठ पासष्ट वर्षापूर्वी एकच हॉस्पिटल नगर शहरामध्ये होतं, बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल. आणि मग आमच्या मनामध्ये आले की आता नवीन हॉस्पिटल बदलत्या नगराप्रमाणे आपलं एक नवीन हॉस्पिटल असलं पाहिजे. त्याच्याकरता देखील संतोषराव आम्ही जागा सापडत होतो. जागा आम्ही पाहिली वसंत टेकडीला, की वसंत टेकडीला आता त्या नगर शहर त्या भाग वाढतंय तर तिथं आपण करू. जागा पाहिली, फायनल झाली, पण अधिकारी वर्ग म्हटला की ते उंचावरती आहे, तिथं भविष्यामध्ये पाण्याच्या टाक्याची कमतरता जाणू नये म्हणून तो आपण पाण्याकरता तो जागा राखीव ठेवलेली आहे. आणि त्यावेळेस देखील भोसले साहेबांनी सांगितलं की जागा आपल्याकडे आहे, तुम्ही दुसरीकडे सापडता कशाला, आणि ती जागा आपली झोन ऑफिस बसते एक एकर जागेमध्ये आज अद्ययावत हॉस्पिटल येत्या काही तुम्हाला महिन्यामध्ये चालू झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून या सगळ्या कामामध्ये निधी जरी आम्ही आणत असलो, आज प्रत्येक पैसा ना पैसा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या तिजोरीतून आपण आपल्याकडे नगर शहरापर्यंत आणतोय. पण याचं खालचं एक्झिक्युशन करण्याचं काम, तो पैसा एक्झिक्यूट करण्याचं काम, त्याच्यावर सुपरव्हिजन करण्याचं काम हे तुमच्यासारख्या मंडळींनी करणं अपेक्षित असतं. आणि ती भूमिका आणि ती जबाबदारी पूर्णपणे एक हजार टक्के गणेश भोसले साहेबांनी आपल्या भागामध्ये या ठिकाणी राबवली. त्यामुळे आम्हाला देखील नाहीतर निधी आम्ही आणायचा, सुपरविजन आम्ही करायचं, हे काय संपतराव तुमच्यासारखे आम्हाला तुम्हाला जमत नाही, पण इथं भोसले साहेब असल्यामुळे ते सगळं शक्य होतं. त्यामुळं यांच्याकडे भोसले काही निधी आणला ते सुपरविजन सुद्धा आम्हालाच करायला लावतात. त्याच्यामुळे यांच्याकडे हे सगळे मोठे प्रकल्प हे उभा राहू शकले नाहीत. पण हरकत नाही, आज हे प्रकल्प जरी असले गावळे साहेब, शिंदे सर, तर हे नगर शहराचे प्रकल्प आहेत. हे शहर याला याचा उपभोग घेणार आहे, याचा लाभ घेणार आहे. त्यामुळं आज maharashtra तून वेगवेगळे लोक या ठिकाणी नगरमध्ये येत असतात. आज आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी सिने अभिनेत्री सुरभी आंटी देखील आलेले आहेत. तर तुमच्या माध्यमातून देखील ज्यावेळेला तुम्ही मुंबई पातळीवरती, पुण्या पातळीवरती ज्यावेळेला जाता तर निश्चित आज तुम्ही देखील सांगू शकता की नगरमध्ये आम्ही गेलो होतो, नगरमध्ये बदलत्या नगरामध्ये आम्ही पाहिलेलं आहे आणि पुण्या मुंबईच्या शहराला सुद्धा लाजवल असा एक मोठा कारंजा आज आपल्याकडे नगर शहरामध्ये खरं तर झालेला आहे. आणि या सगळ्या माध्यमातून आज आपल्या निमित्तानं एक चांगला दुग्ध शर्करा आपण म्हणू ज्याला की भोसले साहेबांचा वाढदिवस आणि प्रजासत्ताक दिन याचं एक औचित्य आज आपण सगळ्या मंडळींनी साधलेलं आहे. त्यामुळं अधिकचा वेळ न घेता मी आपल्या सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि उपस्थित असणाऱ्या सर्वच माता भगिनी असतील, बालमित्र असतील, सर्व नागरिक असतील, या सर्वांच्या वतीनं भोसले साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांना निरोगी.
शांत बसली होती, आता नेमकं माझ्या वेळेला गप्पा मारतील परत. भारत माता की जय! अजून जोरात, फाउंटन खूप मोठा आहे. Thank you, thank you. खूप छान स्वागत झाल्यासारखं वाटतंय मला. हाय सगळ्यांना. मला वाटतं म्युझिकल फाउंटन बघून सगळ्यांचीच एक्साइटमेंट खूप वाढली. आता खूप वेळ झालाय, लोक थांबली आहेत, कधी फाउंटन सुरू होतोय, आणि मी पण बऱ्याच वेळापासून वाट बघतेय खरं तर. संग्रामदादांची संकल्पना खरंच खूप छान आहे, दोघांची ॲक्च्युली, जसं संग्रामभाई यांनी आता सांगितलं. मला असं वाटतं नगरमधल्या या परिसरातले लोक संध्याकाळी इथे येऊन बसतील आणि तुम्हा दोघांचं अगदी मनापासून कौतुक करतील इथे बसून की आपलं नगर किती छान करतायत हे लोक मिळून, याची मला अगदी गॅरंटी आहे. आणि मुंबई पुण्याची कंपॅरिझन बिलकुल पण करणार नाही, हे खरंच खूप छान वाटतंय. आणि भोसलेजी, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. ऑलरेडी सगळे खूप बोललेत आणि मला असं वाटतं आता आपण फाउंटन सगळ्यांना दाखवूयात आणि पुढे नगर खूप छान छान होत जाणार आहे आणि मी परत परत नगरला छान झालेलं नगर बघायला येणार आहे. Thank you so much.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.